ख्रिसमसनिमित्त शहरातील सेंट जॉन the Baptist चर्चमध्ये रविवारी जगात शांतता नांदावी तसंच परस्परातील प्रेमभाव वृद्धिंगत व्हावा यासाठी ख्रिस्ती बांधवांतर्फे प्रार्थना करण्यात आली. नाताळसह नववर्षाच्या शुभेच्छांच्या वर्षावात प्रभू येशूचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. नाताळनिमित्त रविवारी रात्री दहा वाजता उत्सवाला प्रारंभ झाला. मध्यरात्री बारा वाजल्यानंतर येशूचा जन्मदिवस ख्रिस्ती बांधवांतर्फे साजरा करण्यात आला. सर्वच चर्चमध्ये शांती आणि प्रेमभावना एकमेकांमध्ये नांदण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावा असं सांगत शुभेच्छा संदेश देण्यात आला. ख्रिसमसनिमित्त चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई तसंच सजावट करण्यात आली. प्रभू येशूंच्या जन्मोत्सवाचे देखावे साकारण्यात आले होते. मध्यरात्री ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये हजेरी लावून प्रार्थना करत एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. बच्चे कंपनीनं देखील एकमेकांना शुभेच्छा देण्यासह भेटवस्तूंचं आदानप्रदान करत असतानाच दिसून आलं. तर चर्च बाहेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं सर्व ख्रिस्ती बांधवांना केकचं वाटप करत नाताळ आणि नूतन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.